नमस्कार, मी अर्चना, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एकदम सोप्या पद्धतीने लहानापासून तो मोठ्यापर्यंत आवडीने आपल्याला बोलतील की मम्मी कारल्याची भाजी तशीच बनव, एकदम अप्रतिम होते, नक्की तुम्ही हे बनवा. बघू शकता कारले इथं मी मस्त बारीक बारीक कापून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मुलाच्या टिफिनला पण देऊ शकता, तुमच्या आहोच्या टिफिनला देऊ शकता, खूप छान होते. आणि बघू शकता मी कारलं मस्त बारीक बारीक चिरून घेतलेले आहे, त्याला मीठ आणि थोडी हळद लावून मस्त छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि साईडला मी दहा मिनिटासाठी ठेवून देत आहे. तोपर्यंत आपण करू फोडणीची तयारी. इथं मी दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. कढई आपली छानपैकी मस्त तापलेली आहे. त्याच्यामध्ये मी कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकणार आहे. मला लोखंडाच्या भाजी भांड्यातलं जेवण खूप आवडते आणि मी त्याच्यामध्ये मोहरी सॉरी सॉरी जिरं टाकलेलं आहे. जिरं छान के पैकी फुलू दिलेलं आहे. जिरं छा आपलं छानपैकी फुललेलं आहे. त्याच्यानंतर टाकलेला आहे मी कांदा. कांदा छानपैकी मी गोल्डन ब्राऊन करून घेतलेला आहे.
छानपैकी मी गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे.
तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच छान छान व्हिडिओ बघत राहा. इथं बघू शकता आपला छान कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. इथं मी पेस्ट करून ठेवलेली असते फ्रीजमध्ये, मिरची, लसूण, जिरं, मीठ आणि कोथिंबीर याची मस्त ठेचा करून ठेवलेला आहे मी फ्रीजमध्ये. तोच ठेचा मी याच्यामध्ये टाकलेला आहे. छानपैकी कांद्यात मस्त मी परतून घेणार आहे. बघू शकता इथं आपला मस्त ठेचा पण परतून झालेला आहे. याच्यामध्ये मी घालणार थोडीशी हळद. हळद घालून मी परत दोन मिनटं परतून घेणार आहे. आणि मग नंतर घालणार आहे कारले. पहिले आधी आपण छानपैकी मस्त इथं बघू शकता दहा मिनिटानंतर आपल्या कारल्याने किती छान पाणी सोडलेलं आहे. आता हे दोन तीन पाण्यानं, चार पाण्यानं पण धुवू शक धु धुवू शकतो तुम्ही. तोपर्यंत मी आपल्या मसाल्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकणार आहे आणि कांदा लसूण मसाला छानपैकी मिक्स करून घेणार आहे. आणि दोन तीन पाण्याने मी कारला धुवून घेणार आहे. इथं बघू शकता मी दोन तीन पाण्याने कारलं धुवून घेतलेलं आहे आणि मस्त पिळून याच्यामध्ये टाकलेलं आहे. सर्व कडवापण याचा गेलेला आहे.
छानपैकी मस्त असं मिक्स करून घेणार आहे. झाकण न ठेवता शिजून घेणार आहे मी. बघू शकता अप्रतिम आपलं कारलं झालेलं आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. मस्त भाकरी संगती खाऊ शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला बी तुम्हाला, थोडाही व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. असंच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी Archana's kitchen queen ला लाईक करा. मस्त खा, हेल्दी राहा. Bye bye.